नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या वर्षाची शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाची दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस या वर्षांच्या देखील शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शिष्यवृत्ती परीक्षा प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर वर्षांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. संच बीची ही प्रश्नपत्रिका आहे. संच कोणताही असला तरी प्रश्न सारखेच असतात, फक्त प्रश्नांचे क्रमांक हे बदललेले असतात. पेपर क्रमांक एक, माध्यम मराठी, प्रथम भाषा व गणित या विषयाची ही प्रश्नपत्रिका आहे. एकूण एकशे पन्नास गुणांचा पेपर आहे. वेळ अकरा ते साडेबारा देण्यात आलेला आहे. प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. या प्रश्नपत्रिकेत दोन विभाग आहेत. विभाग एकमध्ये प्रथम भाषा विषयासाठी एक ते पंचवीस प्रश्न आहेत आणि विभाग दोनमध्ये गणित विषयासाठी सव्वीस ते पंच्याहत्तर असे एकूण पन्नास प्रश्न आणि दोन्ही विभाग मिळून पंच्याहत्तर प्रश्न आहेत. सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण आहेत. एकूण पंच्याहत्तर प्रश्न आहेत. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे पंच्याहत्तर प्रश्नांसाठी एकशे पन्नास गुण. प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी एकूण नव्वद मिनिटांचा कालावधी दिला जाईल, म्हणजे एकूण दीड तासांचा वेळ आहे. उत्तरं नोंदवण्यासाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिलेली आहे. प्रश्न क्रमांकासमोर चार पर्यायासाठी क्रमागत वर्तुळे दिलेली आहेत. अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक असलेले वर्तुळ तुम्हाला रंगवायचे आहे. त्या ठिकाणी उदाहरण पण दिलेले आहे. प्रश्न क्रमांक सहाच्या बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक जर दोन असेल तर तो कशा पद्धतीने रंगवायचा ते तुम्हाला दिलेले आहे. कोणत्याही प्रकारच्या खानाखुणा करायच्या नाही. तसं उत्तर नोंदवल्यास त्या प्रश्नास शून्य गुण दिले जातील. एकदा नोंदवलेली उत्तरे पुन्हा बदलता येणार नाही. प्रश्नपत्रिकेत प्रत्येक पानावर खाली किंवा शेवटच्या पानावर कच्चे काम करण्यासाठी तुम्हाला मोकळी जागा दिलेली आहे, तेथेच कच्चे काम करायचे आहे. उत्तरपत्रिकेवर काहीही लिहायचे नाही. काळ्या किंवा निळ्या रंगाच्या बॉलपेनाचाच वापर करायचा आहे. पेन्सिलने नोंदवलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. परीक्षेस अगदी मर्यादित वेळ असल्याने एखाद्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत नसल्यास पुढील प्रश्न सोडवायचा आणि शेवटी वेळ जर शिल्लक राहिला तर उरलेल्या प्रश्नांसाठी पुन्हा प्रयत्न करायचा. विभाग एक मराठी, त्यातील प्रश्न क्रमांक एक, पुढे दिलेल्या शब्दांमध्ये एकूण किती अशुद्ध शब्द आलेले आहेत? त्याचे उत्तर पर्याय क्रमांक एक आहे पाच. पाच शब्द हे अशुद्ध आलेले आहेत. प्रश्न क्रमांक दोन ते चार साठी सूचना, पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा.
प्रश्न क्रमांक दोन, जत्रेसाठी गावोगावचे नामवंत टिंबटिंब आले होते. त्याचे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे मल्ल. पुढचा तिसरा आणि चौथा प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर सहज लक्षात येईल. प्रश्न क्रमांक तीन, त्यांचे पाहण्यासाठी लोकांनी तोबा गर्दी केली होती. त्याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे द्वंद्व. प्रश्न क्रमांक चार, प्रत्येकाची पिळदार टिंबटिंब प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. पिळदार काय असते? शरीरयष्टी. पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे. प्रत्येकाची पिळदार शरीरयष्टी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत होती. प्रश्न क्रमांक पाच, खाली दिलेल्या शब्दात एक अर्थपूर्ण म्हण आहे, ती शोधून तिच्या योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पहा, त्या ठिकाणी दिलेला आहे खाव्या अंधिली धार आणि अर्थपूर्ण म्हण तयार होते दिव्याखाली अंधार. आणि या म्हणीचा अर्थ आहे पर्याय क्रमांक तीन, मोठ्या माणसात देखील दोष आढळतात. पहा, या ठिकाणी प्रत्येक पानावर तुम्हाला असे कच्चे काम करण्यासाठी मोकळी जागा देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा, खाली दिलेल्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार पर्यायातून निवडा. शरण जाणे. चार पर्याय दिलेले आहेत, त्याचे उत्तर पर्याय क्रमांक चार बरोबर आहे, शरण जाणे नाक घासणे. प्रश्न क्रमांक सात, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा व त्यातील शेवटचे अक्षर पर्यायातून निवडा. बघा, खालील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार झालेला आहे गरजवंत आणि शेवटचे अक्षर आहे त. पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ, कविताच्या धावण्याच्या गतीकडे विजेंद्र सिंग यांनी लक्ष पुरवले आणि त्याची प्रचिती म्हणजेच कविताचे यश. अधोरेखित शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. प्रचिती त्याचा योग्य समानार्थी शब्द होतो अनुभव. पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालील आकृतीतील रिकाम्या जागी कोणत्या पर्यायातील अक्षरे क्रमाने घेतल्यास अर्थपूर्ण शब्द होतील? त्याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. बघा, पहिले अक्षर आहे रा, त्यावरून तयार होईल आरास. दोन आहे र आरती, तीन स आहे आसन आणि चार आहे र आरंभ. आरास, आरती, आसन, आरंभ. प्रश्न क्रमांक दहा, काटे केतकीच्या झाडा आज जन्मला केवडा या ओवीची रचना कोणी केली आहे? त्याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे संत शेख मोहम्मद. प्रश्न क्रमांक अकरा, उत्कृष्ट, उतार, उत्तम, उतरण, उत्तेजन हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे उत्कृष्ट. त्या ठिकाणी आपण वर्णानुक्रमे क्रम लावलेला आहे. प्रश्न क्रमांक बारा, खालील पर्यायातील अलंकारिक नसलेला शब्द निवडा. अलंकारिक नसलेला. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे अहिल्याबाई. प्रश्न क्रमांक तेरा, खाली दिलेल्या शब्दसमूहाबद्दल अचूक शब्द पर्यायातून निवडा. तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. त्याचे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे दंतकथा.
प्रश्न क्रमांक चौदा, प्राणी व त्यांचा निवारा यांच्या जोडीतील चुकीचा पर्याय निवडा. घोड्याचा तबेला बरोबर आहे, हत्तीचा पिलखाना बरोबर आहे, पोपटाची ढोली हे देखील बरोबर आहे. चुकीचा पर्याय आहे सिंहाची जाळी. पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खाली दिलेल्या पर्यायातील चुकीची जोडी ओळखा. त्याचे उत्तर पर्याय क्रमांक एक आहे, वेब आंतरजाल ही चुकीची जोडी आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक सोळा ते अठरासाठी सूचना. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. पहा, त्या ठिकाणी उतारा देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबून उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न क्रमांक सोळा, माणसाचे बाह्य सौंदर्य कशाने वाढत नाही? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विचाराने. माणसाचे बाह्य सौंदर्य विचाराने वाढत नाही, विचाराने माणसाचे अंतरसौंदर्य वाढते. प्रश्न क्रमांक सतरा, वरील उत्तराशी विसंगत असणारे विधान पुढीलपैकी कोणते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शरीर शृंगारण्यासाठी फार परिश्रम करावे लागतात. पहा, त्या ठिकाणी उतार्यात आलेले आहे, शरीर शृंगारणे हे सोपे असते, त्यासाठी फार परिश्रम करण्याची आवश्यकता नसते, म्हणून हे विधान उतार्याशी विसंगत आहे. प्रश्न क्रमांक अठरा, मेहनत करणे या अर्थाने कोणता वाक्प्रचार उतार्यात आलेला आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, परिश्रम करणे. प्रश्न क्रमांक एकोणावीस ते एकवीससाठी सूचना. खालील कविता काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून निवडा. या ठिकाणी कविता देण्यात आलेली आहे. कधी आठवण लपलेली असते हृदयाच्या बंद कप्प्यात, कधी आठवण लपलेली असते वसंतातल्या गुलमोहरात, कधी ती लपलेली असते सागराच्या अथांग निळाईत, तर कधी ती लपलेली असते बहरलेल्या चैत्रपालवीत. बघा, कवितेवर आधारित प्रश्न क्रमांक एकोणावीस, आठवण कुठे लपलेली नसते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वसंतातल्या मोहरात. प्रश्न क्रमांक वीस, पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द कवितेत आला आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तन्मय. प्रश्न क्रमांक एकवीस, आठवणींचा बकुळगंध असे का म्हटले असावे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, त्या दीर्घकाळ स्मरणात राहतात. प्रश्न क्रमांक बावीस, खाली दिलेल्या ओळीतील क्रियापद ओळखा. गाणे गाऊन मला उठविसी मित्र जीवाचा खरा, आणि क्रियापद आलेला आहे पर्याय क्रमांक एक, उठविसी. प्रश्न क्रमांक तेवीस, खाली दिलेल्या पर्यायातून पुल्लिंगी शब्द ओळखा. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, माळी.
प्रश्न क्रमांक चोवीस, खाली दिलेल्या पर्यायातून वचन प्रकारानुसार वेगळा शब्द ओळखा. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार देव. प्रश्न क्रमांक पंचवीस, खाली दिलेल्या वाक्यातील उद्देश भाग ओळखा. खो खोच्या आजच्या सामन्यात मानसीचा धाकटा मुलगा चांगला खेळला. उद्देश आहे पर्याय क्रमांक दोन मानसीचा धाकटा मुलगा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाषा विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. आता गणित या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. विभाग दोन गणित, प्रश्न क्रमांक सव्वीस, छप्पन्न मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सहा. प्रश्न क्रमांक सत्तावीस, त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकशे पन्नास. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सोबतच्या आकृतीत लघुकोनांची संख्या ही विशाल कोनांपेक्षा कितीने जास्त आहे? पहा या ठिकाणी नऊ लघुकोन आहेत आणि एक विशाल कोन आहे, म्हणून नऊ मधून एक गेले तर त्याचे उत्तर येते आठ. पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे आठ. लघुकोनांची संख्या ही विशाल कोनांपेक्षा आठने जास्त आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी प्रत्येक पानावर कच्च्या कामासाठी जागा देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक तीस, सात पूर्णांक सहा छेद शंभर हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहाल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सात पॉईंट शून्य सहा. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी असत्य विधान कोणते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात. प्रश्न क्रमांक बत्तीस, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास चार अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अठ्ठ्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. प्रश्न क्रमांक तेहतीस, एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार हजार नव्वद रुपये. चार हजार पाचशे साठमधून चारशे सत्तर वजा करायचे आहे, विकलेल्या किमतीतून नफा वजा करायचा आहे, मग आपल्याला खरेदी किंमत मिळेल. प्रश्न क्रमांक चौतीस, एक तास बावीस मिनिटे पंधरा सेकंद बरोबर किती सेकंद? एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद, बावीस मिनिटे म्हणजे एक हजार तीनशे वीस सेकंद आणि पंधरा सेकंद यांची बेरीज करायची आहे. त्याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन चार हजार नऊशे पस्तीस सेकंद. प्रश्न क्रमांक पस्तीस, अठ्ठावन्न हजार सातशे एकवीसमधील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? त्याचे उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे एक छेद चारशे. प्रश्न क्रमांक छत्तीस, चौपन्न हजार सातशे अठरामधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पाच.
प्रश्न क्रमांक सदोतीस, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक अडोतीस, पाच शून्य चार आठ व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून आठने निशेष भाग जाणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शहाऐंशी हजार पाचशे चार. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, रशीदने सदोतीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने सत्तावीस किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर नऊशे चाळीस रुपयास विकली तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणसाठ रुपये तोटा. प्रश्न क्रमांक चाळीस, द सा दशे साडेबारा टक्के दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच वर्षे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, आरोहीने दुकानातून सतरा रुपयांचे दही, बहात्तर रुपयांचे दूध व पावणे छप्पन्न रुपयांचे पनीर घेतले व दुकानदाराला दोनशे रुपयाची नोट दिली तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पंचावन्न पॉईंट पंचवीस. प्रश्न क्रमांक बेचाळीस, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? पहा, त्यांची बेरीज करायची आहे आणि त्याचे उत्तर येते पर्याय क्रमांक एक, पंचेचाळीस किलोग्रॅम दोनशे पन्नास ग्रॅम. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, तीन छेद चार, एक छेद चार, सात छेद चार, पाच छेद चार, नऊ छेद चार या अपूर्णांकांची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात छेद दोन. पहा, या ठिकाणी छेद समान आहे म्हणून ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. या ठिकाणी मोठा अपूर्णांक आहे नऊ छेद चार, दुसरा आहे सात छेद चार, तिसरा आहे पाच छेद चार, चौथा अपूर्णांक आहे तीन छेद चार आणि पाचवा अपूर्णांक आहे एक छेद चार. पहिला अपूर्णांक येतो नऊ छेद चार आणि मधला अपूर्णांक येतो पाच छेद चार. यांची बेरीज करायची आहे, त्यांची बेरीज येईल चौदा छेद चार, त्यांना भागायचं आहे आणि उत्तर येणार आहे सात छेद दोन. आपण त्या ठिकाणी उदाहरण सोडून घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, तीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने दीड किलोग्रॅम कांदे व छप्पन्न रुपये प्रति किलोग्रॅम दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली तर त्याने बाजारात एकूण किती रुपये खर्च केले? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये.
प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसांची सुट्टी लागली, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शुक्रवार. दोन मे पासून बत्तीस दिवसांची सुट्टी आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटारसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली, तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? पहा, या ठिकाणी खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, त्यामुळे या ठिकाणी नफा झालेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर आहे, पाच हजार सातशे पन्नास रुपये नफा. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा असतात? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सहा पृष्ठे बारा कडा. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सोबतच्या आकृतीत किती त्रिकोण तयार झाले आहेत? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेरा त्रिकोण तयार झालेले आहेत. प्रश्न क्रमांक पन्नास, द सा दशे आठ दराने तीन हजार पाचशे रुपयांचे दोन वर्षांचे सरळ व्याज किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाचशे साठ रुपये. प्रश्न क्रमांक एकावन्न व बावन्नसाठी सूचना. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. प्रमाण दिलेलं आहे, एक चित्र बरोबर चार पक्षी आहेत, म्हणून या ठिकाणी आपण चित्रांची संख्या लिहून घेतलेली आहे. पोपट चित्रांची संख्या आहे सात, म्हणून सात गुणिले चार बरोबर अठ्ठावीस. मोर चार चित्र आहेत, एका चित्राचे चार पक्षी म्हणून त्या ठिकाणी होतील सोळा मोर. नंतर आहे घार, त्या ठिकाणी सहा चित्रे आहेत, त्याला गुणिले चार करायचे आहेत, एकूण घार आहे चोवीस. आहे सुतार पक्षी, चित्रे आहेत तीन, म्हणजे एकूण सुतार पक्षी असणार आहेत बारा. त्यावर आधारित प्रश्न, प्रश्न क्रमांक एकावन्न, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोळाने जास्त. पहा, या ठिकाणी पोपटांची संख्या आहे अठ्ठावीस आणि सुतार पक्ष्यांची संख्या आहे बारा. अठ्ठावीस मधून बारा गेले, उत्तर येते सोळा, म्हणून सोळाने जास्त आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वीस टक्के. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न, एका आयताची परिमिती अडोतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चौऱ्याऐंशी चौसेमी.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोपन्न, जर एम बरोबर चार व एन बरोबर दोन तर एम गुणिले एन अधिक एम भागिले एन बरोबर किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा. प्रश्न क्रमांक पंचावन्न, जॉनने दोन रिम कागदांपैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीन ग्रोस. प्रश्न क्रमांक छप्पन्न, चाळीस दशक गुणिले दहा दशक बरोबर किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चारशे दशक. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक छेद तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, खाली दिलेल्या पदावलीत चौकटीत अनुक्रमे कोणती चिन्हे येतील? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार मधील चिन्ह अनुक्रमे टाकल्यानंतर आपल्याला पन्नास हे उत्तर बरोबर मिळेल. पासष्ट भागिले पाच तेरा, या ठिकाणी वजाचे चिन्ह, सहा गुणिले आठ अठ्ठेचाळीस आणि पंधरा, पंधरा आणि अठ्ठेचाळीस त्रेसष्ट वजा तेरा बरोबर पन्नास येते. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, सहा तीन शून्य सात व चार हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा हजार दोनशे अडोतीस. प्रश्न क्रमांक साठ, आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर व सव्वा पासष्ट हजार रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास. पहा, पावणे चार लाख म्हणजे तीन लाख पंच्याहत्तर हजार आणि सव्वा पासष्ट हजार म्हणजे पासष्ट हजार दोनशे पन्नास आणि त्यांची बेरीज करायची आहे. प्रश्न क्रमांक एकसष्ट, चौकोन दिलेला आहे, त्या चौकोनाच्या जागी कोणता अपूर्णांक येईल ते सांगायचे आहे. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणावीस छेद एक्कावन्न. प्रश्न क्रमांक बासष्ट, सई दररोज सकाळी एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते तर सई दररोज किती अंतर चालते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सत्तावीस तास पंचावन्न मिनिटे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, प अधिक चार ही एक विषम संख्या आहे तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पी अधिक सतरा.
प्रश्न क्रमांक पासष्ट, एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयास विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सात हजार रुपये. प्रश्न क्रमांक सहासष्ट, दोनशे रुपयांच्या चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयांच्या किती नोटा येतील? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळा. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, खालीलपैकी कोणत्या संख्या सतराने विभाज्य नाही? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे सतरा. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, श्यामरावांनी दुकानातून एक हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयांच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली, तर श्यामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छत्तीस. पहा, अगोदर आपण पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये आणि शंभर रुपये यांची बेरीज करून घेऊ. त्याची बेरीज येते एकशे पासष्ट रुपये. किराणा घेतलेला आहे चौदाशे पंच्याऐंशी रुपयाचा, म्हणून चौदाशे पंच्याऐंशी भागिले पासष्ट उत्तर येते नऊ, नऊ नोटा. मग पाच रुपयाच्या नऊ नोटा, दहा रुपयाच्या नऊ नोटा, पन्नास रुपयाच्या नऊ नोटा आणि शंभर रुपयाच्या नऊ नोटा असे एकूण झाले छत्तीस नोटा. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, एका संख्येला पंचवीसने भागल्यास भागाकार सव्वीस येतो व बाकी दोन उरते. जर त्याच संख्येला तीसने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकवीस बावीस. प्रश्न क्रमांक सत्तर, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकांचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर तीन पूर्णांक पाच छेद सात होईल? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सव्वीस छेद सात. या ठिकाणी सात त्रिक एकवीस आणि एकवीस आणि पाच सव्वीस छेद सात. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, एका बागेत निलगिरीची छत्तीस टक्के झाडे आहेत. बागेत एकूण चारशे पन्नास झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे बासष्ट. प्रश्न क्रमांक बहात्तर, वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी पंधरा सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात पॉईंट पाच सेमी. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, साठ या संख्येचे एकूण विभाजक हे पंच्याहत्तर या संख्येच्या एकूण विभाजकांपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सहाने जास्त. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, खाली दिलेल्या संख्यांच्या जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, पाच दशांश चारशे सत्याऐंशी या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शून्य दशांश शून्य शून्य अठ्ठावीस. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.